काका मला वाचवा, बँकेच्या पात्र कर्मचाऱ्यांची आर्त हाक. सातारा जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या बँकेत सध्या बढतीचे वारे सुरू आहेत. विविध पदांवर बढती मिळण्यासाठी संचालक मंडळानं पदाला लायक असणाऱ्यांनाच संधी मिळावी असा निर्णय घेऊन त्यासाठी परीक्षा द्यावी आणि मेरिटनुसार बढती देण्यात यावी असं ठरलं. हा निर्णय योग्यच आहे. त्यामुळे बावीस जागांसाठी तीनशे सत्तर कर्मचाऱ्यांनी अर्ज भरला आणि त्यांची परीक्षाही झाली. त्यामुळे मेरिटनुसार बढती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. पण बँकेत डेरा जमवून बसलेल्या काकांचा लाडका कर्मचारी या परीक्षेत नापास झाला. त्यामुळे बढती प्रक्रियेचं घोडं अडलं. डेरा मांडलेल्या कर्मचाऱ्यानं काका मला वाचवा अशी आर्जव केल्यानं बढती प्रक्रिया आहे त्याच ठिकाणी थांबली गेली आणि परीक्षेत पास होऊन मेरिटमध्ये आलेल्या कर्मचाऱ्यांवर तोंड दाबून बुक्क्यांचा मार खाण्याची वेळ आली. काकांच्या गळ्यातील ताईत अशी ख्याती असलेल्या डेरेदार कर्मचाऱ्यांसाठी अख्खी बढती प्रक्रिया रखडवल्यानं सर्वसामान्य आणि बढतीसाठी पात्र ठरलेल्या कर्मचाऱ्यांवर संचालकांचे अक्षरशः पाय धरण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. बँकेत काकाशिवाय काहीच चालत नाही अशी काहीशी परिस्थिती असल्यानं बँकेत डेरा जमवणाऱ्या कर्मचाऱ्याचे भलतंच फावलंय. मनमानी आणि एकाधिकारशाहीनं त्यानं वेगळाच डेरा जमवून बँकेत लॉबिंग केल्याची चर्चा आहे. पात्रता नसलेल्या आणि संचालक मंडळानं निर्णय घेऊन झालेल्या परीक्षेत नापास झालेल्या अशा नालायक कर्मचाऱ्याला बढती मिळण्यासाठी काका पात्र असलेल्या कर्मचाऱ्यांवर अन्याय करत असल्याची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे काका मला वाचवा अशी आर्तहाक पात्र कर्मचारी करू लागले असून काकांनीही डेरेदार कर्मचाऱ्यांचं लांगुल चालन न करता बँकेच्या हिताचा निर्णय घेणं अपेक्षित आहे.